नमस्कार शेतकरी मंडळी, आज शनिवार सहा एप्रिल लासलगाव विंचूर आणि कोल्हापूर बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला काय भाव मिळाला आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. मंडळी, आम्ही तुमच्यापर्यंत कांद्याचे दररोजचे ताजे भाव पोहोचवत आहोत. दररोजचे लेटेस्ट अपडेट लवकर मिळवण्यासाठी आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आमचे अपडेट तुम्हाला लवकर मिळतील. तसंच आमचं फेसबुक पेज हॅलो बळीराजाला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. आज लासलगाव विंचूर बाजार समितीमध्ये कांद्याला काय भाव मिळाला आहे हे आता आपण पाहूयात. आज लासलगाव विंचूर बाजार समितीमध्ये नऊ हजार शंभर क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक झाली. या चांगल्या कांद्याला सर्वाधिक भाव एक हजार चारशे साठ रुपये मिळाला, तर इतर कांद्याची सरासरी विक्री एक हजार तीनशे पन्नास रुपयांनी झाली. आज लासलगाव विंचूर बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात कमी भाव सातशे रुपये मिळाला. मंडळी, हे होते लासलगाव विंचूर बाजार समितीमधील आजचे ताजा कांदा बाजार भाव. आता पाहूयात कोल्हापूर बाजार समितीमध्ये कांद्याला काय भाव मिळाला आहे ते. आज कोल्हापूर बाजार समितीमध्ये सात हजार तीनशे सत्तेचाळीस क्विंटल कांद्याची आवक झाली. या चांगल्या कांद्याला सर्वाधिक भाव एक हजार आठशे रुपये मिळाला, तर इतर कांद्याची सरासरी विक्री एक हजार दोनशे रुपयांनी झाली. आज कोल्हापूर बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात कमी भाव सहाशे रुपये मिळाला. मंडळी, हे होते लासलगाव विंचूर आणि कोल्हापूर बाजार समितीमधील आजचे ताजा कांदा बाजार भाव. असेच कांद्याविषयक अपडेट सर्वात आधी मिळवण्यासाठी आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब करा.